श्री स्वामी समर्थ. अपरा एकादशी पण या विशिष्ट ठिकाणी एक चमचा तूप टाका. 7 जन्माचे दारिद्र्य दुःख त्रास 100% संपेल. कधी कधी आपल्या आयुष्यात असं वाटतं की काहीतरी घडतंय, काहीतरी अज्ञात शक्ती आडवं येत आहे. पैसा येतो पण टिकत नाही. घरात सतत वाद, संकट आणि दुःखाचं सावट असतं. जर तुम्हाला सांगितलं की केवळ एक चमचा तूप एका विशिष्ट ठिकाणी टाकल्यावर तुमचं 7 जन्माचं दारिद्र्य दूर होऊ शकतं, तर होय, ही कोणतीही काल्पनिक गोष्ट नाही. हा अपरा एकादशीचा एक अत्यंत दुर्लक्षित पण 100% प्रभावी उपाय आहे, जो आजही काही सिद्ध साधक करत असतात. आज आपण या व्हिडिओत बघणार आहोत एक चमचा तूप कुठं, कसं आणि का टाकावं आणि ते कसं आपलं नशीबच पलटू शकतं. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण अखेरीस मी एक असा गुप्त मंत्र सांगणार आहे जो तूप उपायासोबत केल्यावर त्याचा प्रभाव 10 पट वाढतो. तुमच्या आयुष्यात एखादी गोष्ट वारंवार घडते का? सतत अपयश, पितरांची अकारण नाराजी, घरात आर्थिक अडचणी, अचानक आजार, अज्ञात भीती. तुम्ही सर्व उपाय करून पाहिलेत, पण मनात एक प्रश्न, हे सगळं माझ्याच बाबतीत का घडतंय? तर आज आपण जाणणार आहोत अशी एक एकादशी जिला स्वतः भगवान विष्णूंनी सांगितलंय. ती तिथी आहे जिच्या प्रभावानं अदृश्य दोष नाहीसे होतात, मृत पूर्वज तृप्त होतात आणि आयुष्यात एक नवा दिव्य मार्ग मिळतो. ही एकादशी म्हणजेच अपरा एकादशी. मित्रांनो, हा फक्त व्रत नाही, हा एक अद्भुत आध्यात्मिक दरवाजा आहे जो उघडतो तर कर्ममुक्ती, पितृशांती आणि देवकृपेचा प्रकाश तुमच्या जीवनात उरतोय. चला तर मग घेऊया गरुड पुराणात सांगितलेलं अपरा एकादशीचं रहस्य. भगवान विष्णूंच्या वचनांमधून पापमोचक उपाय आणि काही असे खास तंत्र जे तुम्हाला आयुष्यात एक अदृश्य कवच देतील. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर श्री स्वामी समर्थ असं कमेंट बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा आध्यात्मिक ज्ञानाचा प्रकाश दुसऱ्यांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
अपरा एकादशी ही ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी आहे. ही एकादशी पापमोचनी म्हणून ओळखली जाते. याचा अर्थ ती केवळ पाप नाही तर दारिद्र्य, नशिबावरील अडथळे, अज्ञात भय आणि शारीरिक मानसिक क्लेश दूर करते. शास्त्रानुसार या दिवशी केलेले एक लहानसे कर्मही हजारो पटीने फळ देतं. विशेषतः घृतदान म्हणजेच तूप अर्पण. गरुड पुराणात भगवान विष्णूंनी गरुडाला अपरा एकादशीचे विशेष महत्त्व सांगितले आहे. या दिवशी उपवास करून नामस्मरण व दान केल्यास जन्मोजन्मीचे पाप नाहीसे होतात. अपर म्हणजे अति पवित्र, सर्व पापांचा नाश करणारी. कथा. प्राचीन काळी माहूर नगरातील महाध्वज नावाचा राजा धर्मशील होता. त्याचा लहान भाऊ वज्रध्वजाने त्याची हत्या करून मृतदेह जंगलात पुरून टाकला. पितृदोषयुक्त राजाची आत्मा प्रेत बनून त्या जंगलात राहू लागली. योगायोगाने एक ऋषी त्या ठिकाणी आले आणि त्यांनी अपरा एकादशीचा व्रत करून त्याला मुक्ती दिली. 2. भगवान विष्णूंनी सांगितलेले फायदे. भगवान विष्णू म्हणतात, जो अपरा एकादशीचे व्रत करतो त्याला गंगा स्नानाचे, कुरुक्षेत्र यज्ञाचे, काशी मुक्तीचे, गया श्राद्धाचे पुण्य मिळते. पितृदोष, कर्मदोष, कुलदोष नाश होतो. पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते. पुत्रसंतती, विद्या, वैभव आणि आरोग्य प्राप्त होते. नकारात्मक ऊर्जा, ग्रहबाधा, वाईट स्वप्ने नाहीसे होतात. भूत प्रेत बाधा, दृष्टदोष यापासून संरक्षण मिळते. 3. अपरा एकादशीचे खास उपाय. 1. पिंपळावर गंगाजल आणि गंध लावून प्रदक्षिणा करा. पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. पितृदोष दूर होतो. 2. श्री विष्णू सहस्त्रनाम पठण करा. कर्मबंधन नष्ट होतात. 3. एकादशीच्या दिवशी उपवास करून ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 108 वेळा जप करा. मानसिक शांती व इच्छित कार्यसिद्धी मिळते. 4. गायींना गूळ व हिरवा चारा खाऊ घाला. कुलदोष व ग्रहबाधा कमी होते. 5. ब्राह्मणांना पांढरे वस्त्र, गोड धान्य व दक्षिणा दान करा. यामुळे कुंडलीतील पापग्रहाचा प्रभाव कमी होतो.
6. मृत पितरांच्या स्मरणाने पिंडदान किंवा तिलांजली द्या. आत्मा तृप्त होतो, घरात शांतता व समृद्धी नांदते. 7. घरात तुळशीच्या जवळ दीप लावा आणि विष्णूची आरती करा. दारिद्र्य, कर्ज, मानसिक चिंता यांचा नाश होतो. 8. 11 किंवा 21 वेळा श्रीराम जय राम जय जय राम जप करा. जन्मोजन्मींच्या पापांचा क्षय होतो. एक चमचा तूप टाकायचा अद्भुत उपाय. कुठे, कसं आणि का करावं? उपाय: एक चमचा तूप टाका या ठिकाणी. 1. घरातील मुख्य दरवाजाच्या बाहेर डाव्या बाजूला रात्री 8 ते 10 या वेळेत एक लहान तांब्या अथवा मातीच्या दिव्यात एक चमचा शुद्ध देसी तूप टाकून दिवा लावा आणि त्यात एक छोटीशी कापसाची वात घालून प्रज्वलित करा. का करावं? तर शास्त्रानुसार दरवाजाच्या डाव्या बाजूला अलक्ष्मी आणि अघोरी शक्तींचा प्रवेश होतो. तुपाचा दिवा त्या शक्तींना शांत करतो आणि लक्ष्मीचा वास त्या जागी स्थिर करतो. 2. पिंपळाच्या झाडाखाली सकाळी सूर्योदयानंतर तूप लावलेला दिवा पिंपळाच्या झाडाच्या जडाजवळ ठेवा आणि त्यावर थोडंसं गंध, अक्षत, फुल वाहा. पिंपळ हे पितृ, ब्रह्मा, विष्णू, महेशाचं रूप मानलं जातं. का करावं? तर याने पितृदोष, पूर्वजांची अशांतता, अडथळे दूर होतात आणि 7 जन्माचं संचित कर्म शुद्ध होतं. 3. नदी नाल्याजवळ रात्री तुपाचं अर्पण. ज्यांना फारच अडथळे आहेत, व्यवसायात, नोकरीत खालवलेला काळ चाललेला आहे, त्यांनी एक वाटी तूप घेऊन त्या पाण्यात विसर्जित करावे. का करावं? तर तूप हे तेज तत्व आहे. जलात त्याचं विसर्जन म्हणजे दुःखाचं शुद्धीकरण. जल तत्व तुपाच्या माध्यमातून ग्रह दोषांना शांती देतं.
अत्यंत प्रभावी तूप उपाय करण्याच्या वेळी म्हणायचा मंत्र: ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मी नमः दारिद्र्य दुःख विनाशाय स्वाहा. या मंत्राचा 11 वेळा जप करा आणि जेव्हा तूप अर्पण करता तेव्हा मनात स्पष्ट उच्चार करा, 7 जन्माचं दारिद्र्य नाहीसं हो अपरा एकादशीच्या कृपेने. हा उपाय फक्त विश्वासावर नाही तर हजारो वर्षांच्या आध्यात्मिक परंपरेवर आधारित आहे. तूप हे सामान्य नाही, ते तेजाचं प्रतीक आहे आणि जेव्हा अपरा एकादशीच्या पावन दिवशी ते विशिष्ट ठिकाणी अर्पण केलं जातं तेव्हा हे केवळ तूप राहत नाही, ते तुमचं भाग्य बनतं.
4. विशेष टीप, गोपनीय तंत्रयुक्त उपाय. एकादशीच्या रात्री झोपण्याऐवजी भगवद्गीता 12वा अध्याय वाचा. मन, बुद्धी व आत्मा शुद्ध होतो. पाण्यात थोडे काळे तीळ टाकून स्नान करा आणि ओम अपवित्र पवित्रो वा मंत्र म्हणा. संपूर्ण शरीर व चक्र शुद्ध होतात. रात्री 12 वाजता दिवा लावून नारायण कवच पाठ करा. अदृश्य नकारात्मक शक्तींपासून संरक्षण. अपरा एकादशी म्हणजे पापमुक्तीची, पूर्वजांना तृप्त करण्याची आणि आध्यात्मिक उन्नती मिळवण्याची सुवर्णसंधी. फक्त उपवास न करता मन, वाणी, कर्म, आहार आणि विचार यांचे शुद्धीकरण करूनच आपण खऱ्या अर्थाने अपरा एकादशीचे पुण्य प्राप्त करू शकतो. पिंपळाच्या वृक्षाला फक्त एकदाच पाणी अर्पण केल्याने काय फायदे होतात? तर गरुड पुराणात अनेक गूढ आणि अद्भुत माहितीमध्ये पिंपळाच्या वृक्षाला पाणी अर्पण करण्याचे महत्त्व व एक महत्त्वाची माहिती आहे. पिंपळाचे झाड देवतेच्या स्वरूपात मानले जाते आणि त्याच्या पूजा किंवा जल अर्पणाचे मोठे आध्यात्मिक आणि शास्त्रीय फायदे आहे. गरुड पुराणात यासंबंधी एक सुंदर आणि अत्यंत चमत्कारिक कथा आहे, जी खाली दिलेली आहे.
गरुड पुराणातील एक अत्यंत सुंदर आणि चमत्कारिक
कथा आहे, जी पिंपळाच्या वृक्षाला जल अर्पण करण्याच्या महत्त्वावर आधारित आहे. या कथेमध्ये एक ब्राह्मण विष्णुदास नावाचा एक महात्मा, जो आपल्या कुटुंबातील पितरांची तृप्ती साधण्यासाठी अनेक प्रयत्न करत होता, त्याची कथा दिलेली आहे. कांचीपुरम हे एक सुंदर गाव होते, जे दक्षिण भारतात स्थित होते. त्या गावात एक ब्राह्मण विष्णुदास नावाचा साधू राहत होता. विष्णुदास अत्यंत गरीब पण धार्मिक विचारांचा होता. त्याच्या कुटुंबावर एक वाईट शाप होता. तो आपल्या कुटुंबात काहीही सुरळीत होऊ देत नव्हता. शापित पिढीमुळे त्याच्या घरात दारिद्र्यता आणि संकट होती. विष्णुदास त्यांच्या पिढ्यांनंतरच्या पितरांची तृप्ती साधण्यासाठी विविध साधनांचा उपयोग करत होता, पण त्याला यश मिळत नव्हते. विष्णुदास शुद्ध हृदयाचा होता आणि त्याला प्रत्येक कर्म शुभ असावे अशी इच्छा होती. त्यामुळे त्याने अनेक पवित्र स्थानांवर जाऊन विविध व्रत आणि पूजा अर्चा केली, पण त्याच्या पितरांचे आत्मे शांती मानत नव्हते. त्यांनी त्या ब्राह्मणाला एक दिवस स्वप्नात येऊन सांगितले की तुम्ही आमचं तर्पण आणि पूजा केलीत तरी आमच्या आत्म्यांना विश्रांती मिळत नाही. तुम्हाला काहीतरी अधिक विशेष करावे लागेल. स्वप्नातील मार्गदर्शन. विष्णुदास रात्री एक गडबडलेल्या स्वप्नात होता. त्यात त्याचे पितर त्याला म्हणाले, तुम्ही जे एक विशिष्ट वृक्ष पाहत आहात तो पिंपळाचे झाड आहे. त्याला एक लोटा पाणी अर्पण केल्याने आमची शांती मिळेल. हे ऐकून विष्णुदास अजून अधिक आश्चर्यचकित झाला. त्याने निर्णय घेतला की माझ्या पिढ्यांच्या आत्म्यांना शांती मिळवण्यासाठी हे कार्य मी नक्की करेन. पिंपळाच्या वृक्षाला जल अर्पण करतानाची कृती. आणि तो त्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली जाऊन बसला. त्याच्या हृदयात एक दिव्य भावना होती की तो पिंपळाच्या वृक्षाला श्रद्धेने पाणी अर्पण करणार आहे. त्याने त्या पवित्र नदीनंतर एक लोटा पाणी घेतलं आणि त्या पिंपळाच्या वृक्षाच्या मुळाशी अर्पण करत सांगितले, हे पवित्र वृक्ष, तुमच्या पवित्र छायेखाली वसलेल्या माझ्या पितरांना शांती मिळावी. मी तुमचं पाणी अर्पण करून त्यांना समृद्धी आणि उद्धार देण्याचा प्रयत्न करतो. त्याच्या मनातील प्रत्येक शब्द गोड आणि प्रामाणिक होता. त्यांच्या आशीर्वादाच्या शब्दांनी त्या स्थानावर दिव्य ऊर्जा निर्माण केली. विष्णुदास मनाशी प्रार्थना करत होता. त्याला विश्वास होता की हे पाणी त्याच्या पिढ्यांच्या आत्म्यांना शांती देईल आणि त्यांच्या कुटुंबाच्या संकटांना समाप्त करेल. आध्यात्मिक आणि चमत्कारिक परिणाम. विष्णुदास त्या दिवशी पिंपळाच्या वृक्षाला एक लोटा पाणी अर्पण करून त्याच्या घरी परतला. रात्री त्याला एक अत्यंत दिव्य आणि सौम्य स्वप्न आले. स्वप्नात त्याचे पितर त्याला आशीर्वाद देत म्हणाले, हे पुत्रा, तू नेमके तेच केलं ज्यामुळे आम्हाला शांती प्राप्त झाली. पिंपळाच्या वृक्षाला अर्पण केलेलं पाणी एक दिव्य शुद्धीकरण आहे. ते आमचं पाप धुवून टाकतं. आम्हाला अखेर स्वर्गलोकात जाण्याची अनुमती मिळाली. विष्णुदासाच्या पिढ्यांच्या आत्म्यांना शांती मिळाली आणि घरातले सर्व संकट कमी झाली. आता विष्णुदासाच्या घरात समृद्धी आणि सुख संपत्ती आली. त्याचे कुटुंब पुन्हा एकदा एकत्रित आणि सुखी झाले. त्याच्या घरात यश आणि शांतीची लाट आली.
पिंपळाच्या वृक्षावर केलेले जल अर्पणाने त्यांच्या कुटुंबाला आणि पितरांना एक नवीन जीवन दिले. गरुड पुराणातील महत्त्वाचे तत्त्वज्ञान. गरुड पुराणानुसार पिंपळाच्या वृक्षाला जल अर्पण करणे केवळ एक साधारण क्रिया नाही, ते एक अत्यंत पवित्र कार्य आहे. पिंपळाची पूजा आणि जल अर्पण यामुळे अनेक लाभ होतात. पितरांची तृप्ती. पिंपळाच्या वृक्षाला जल अर्पण केल्याने पितरांचे आत्मे तृप्त होतात, त्यांच्या पिढींच्या आत्म्यांना शांती प्राप्त होते. पापांचा नाश. पिंपळाचा झाड एक पवित्र वृक्ष आहे. त्याला जल अर्पण केल्याने, पाणी अर्पण केल्याने पापांचा नाश करते आणि व्यक्तीला पवित्र बनवते. संकटाचे निवारण. पिंपळाच्या वृक्षाला जल अर्पण केल्यामुळे घरातील आर्थिक आणि वैयक्तिक संकट दूर होतात. दिव्य आशीर्वाद. पिंपळाच्या वृक्षाची पूजा किंवा जल अर्पण यामुळे त्या व्यक्तीला दिव्य आशीर्वाद प्राप्त होतो आणि त्याच्या जीवनातील अडचणी कमी होतात. पिंपळाच्या वृक्षाची पूजा आणि जल अर्पणाची विधी. पिंपळाच्या वृक्षाच्या छायेखाली बसून एक लोटा पवित्र जल द्या. त्या पाणी पिंपळाच्या मुळाशी अर्पण करा. आपल्या पितरांना शांती देण्यासाठी प्रार्थना करा. एक दीपक प्रज्वलित करा आणि त्या स्थानी काही संयम शांतपणे ध्यान करा. विष्णुदासाच्या कथेप्रमाणे पिंपळाच्या वृक्षाला जल अर्पण करणे केवळ एक साधारण क्रिया नाही, ती एक अत्यंत पवित्र आणि आध्यात्मिक कृती आहे, जी पितरांना शांती देण्यास आणि घरात समृद्धी आणण्यास मदत करते. तुम्ही जर विश्वासाने आणि श्रद्धेने पिंपळाच्या झाडाला जल अर्पण केले तर ते तुमच्या पिढ्यांच्या आत्म्यांना शांती देईल आणि तुमच्या जीवनातील संकट दूर होऊन तुम्हाला सुख, समृद्धी आणि शांती प्राप्त होईल. अपरा एकादशी म्हणजे पापांचं शुद्धीकरण, आत्म्याचं परिष्कार आणि भक्तीचं परमशिखर. ही एकादशी जर श्रद्धेने, नम्रतेने आणि निष्कलंक भावनेने पाळली तर जन्मोजन्मीचं कर्मसंबंधही सहज सुटतं. आज आपण पिंपळाच्या पवित्र जल अर्पणाची कथा ऐकली, जिच्या एक लोटा पाण्यात असतो पितृशांतीचा आशीर्वाद आणि आत्मोन्नतीचं रहस्य. ही परंपरा जपली पाहिजे, कारण ती केवळ पूजा नाही, ती आत्म्याची ओळख आहे. जर ह्या माहितीने तुम्हाला भावले असेल तर व्हिडिओला एक प्रेमाचा लाईक द्या, कुटुंबात आणि मित्रपरिवारात शेअर करा आणि अशीच आध्यात्मिक माहिती नियमित मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये श्रद्धेने लिहा श्री स्वामी समर्थ आणि ओम नमो भगवते वासुदेवाय, कारण या दोन नामस्मरणात असतो मोक्षाचा मार्ग आणि भक्तीचा सारांश. आपणास आणि आपल्या पितरांना ही अपरा एकादशी पवित्रता, शांती आणि अमर आनंद देवो, हीच सदिच्छा. हरिओम. जय श्री विष्णू. श्री स्वामी समर्थ.